नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की पेडगाव येथे हिंदकेसरी मैदानाची पंढरी चालू आहे दोन दिवस. काल ओपनचा बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान झालं. शिरसवडीकरांची रायफल आणि हरण्या प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आणि आता आदतचा थरार आपल्याला आज पाहायला मिळत आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे काही गट क्रमांक सांगणार आहे, तास क्रमांक सांगणार आहे. आपल्याला जेवढी माहिती मिळेल तेवढी तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला छोटा पिस्टन आणि शिवा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. छोटा पिस्टन म्हणजे पिस्टन बावीस अकरा. तर मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो छोटा पिस्टन. तर या दोघांनाही शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा बाबा पन्नास पन्नास आपल्याला कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? तर बाबा पन्नास पन्नास गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर शिरसवडीकरांची रायफल आणि सत्यवान पाटील गोरेगाव यांचा वादळ नक्की आपल्याला कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो? तर वादळ आणि शिरसवडीकरांची रायफल आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळाले मित्रांनो. आणि सुट्टा गटपास झालेला आहे वादळ आणि रायफल. राहिला प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर. तर मित्रांनो, बकासुरचा गट क्रमांक आपल्याला कन्फर्म नाही, पण जर आज आपल्याला बकासुर आणि बबलू चाचा यांचा राजा जर पळताना पाहायला मिळाला तर आपल्याला बबलू चाचांचा राजा आणि बकासुर आपल्याला गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. कारण बबलू चाचांच्या नावानं ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचवर चिठ्ठी आहे. तर या गटात आपल्याला बकासुर आणि राजा पळताना शंभर टक्के पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच बकासूरचे अपडेट चेंज झाले तर नक्कीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. धन्यवाद.